मासिक पाळीच्या समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा घरगुती प्रभावी आणि रामबाण उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच महिलांना मासिक पाळीत खूप समस्या होतात. मासिक पाळी ही वेळेवर येत नाही किंवा आली तरी देखील पोट दुखणे, कमर दुखणे, हातपाय दुखणे आणि यामुळे कधीकधी ताप येणे व दिवसभर अस्वस्थ वाटणे हे त्रास होत राहतात. आणि बऱ्याच महिलांना तर व्हाईट डिस्चार्ज म्हणजे श्वेतप्रदरचा त्रास देखील भयंकर होतो किंवा अंगावरून खूप जाणे किंवा न जाणे व शरीरात ताकद नसणे हे त्रास जर तुम्हाला देखील होत असतील तर या सर्व समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा रामबाण आणि घरगुती उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे हे त्रास सहजतेने निघून जाण्यास मदत होणार आहे. तर ज्या वेळेस आपल्याला मासिक पाळीत त्रास होत असेल त्यावेळेस आपल्या हातावर एक चमचा भरून पांढरी किंवा काळी तीळ घ्या आणि आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे ही तीळ चावून चावून खाऊन घ्यायची आहे. आणि तीळ खाल्ली की लगेचच एक छोटासा याप्रमाणे गुळाचा तुकडा घ्या आणि हा गुळाचा तुकडा देखील ज्याप्रमाणे आपण चॉकलेट खातो ना त्याप्रमाणे चघळून चघळून खायचा आहे. यामुळे आपल्याला कितीही मासिक पाळीचा त्रास होत असेल, कितीही वेदना होत असतील तरी देखील लगेच बऱ्या होतात. खूप इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो. अगदी रामबाण असा हा उपाय आहे आणि उपाय जुनाट देखील आहे आणि आयुर्वेदिक व घरचा इलाज असल्यामुळे यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट देखील होणार नाही, तर पूर्णपणे फायदा होणार आहे. परंतु ज्याप्रमाणे मी सांगितले आहे त्याप्रमाणे हे खायचे आहे. किमान इतकी तीळ खाण्यासाठी 5 मिनिटे लागायला हवीत, म्हणजेच ही आपल्या लाळेबरोबर छान मिक्स व्हायला हवी. म्हणजे आपल्याला मासिक पाळीतल्या ज्या वेदना आहेत या देखील जाणवणार नाहीत आणि मासिक पाळी सुरळीत होण्यास देखील मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल प्रभावी उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.